जय श्रीराम मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट म्हणजे तुमच्या प्रार्थनेमुळे आणि तुमच्या प्रेमामुळे आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर हा 90% बरा झालेला आहे मित्रांनो. आणि बकासूर लवकरच मैदानात आपल्याला पळताना दिसणार आहे. आणि बकासूर कोणत्या मैदानात पळेल आणि बकासूरचा पायरा काय असेल आणि पुढचं बकासूरचं मैदान कोणतं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, आज सकाळीच मोहिल शेठ धुमाळ यांनी त्यांच्या ऑफिशियल इंस्टाग्रामच्या स्टोरीला स्टेटस ठेवलं होतं की बकासूर हा 90% बरा झाला आहे आणि लवकरच आपल्याला मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. आणि बकासूर कोणत्या मैदानात पळेल त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. मित्रांनो, दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी वासुंदे, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे श्री अविनाश सोनवणे यांच्या वाढदिवसानिमित्त बैलगाडा शर्यतीचं अविनाश केसरी भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडणार आहे. आणि या मैदानाचे बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. हे मैदान प्रथम क्रमांक 1,51,000, द्वितीय क्रमांक 1,21,000, तृतीय क्रमांक 1 लाख, चतुर्थ क्रमांक 81,000 आणि या मैदानात क्वार्टर फायनल होणार आहे मित्रांनो. आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर 100% पळताना दिसणार आहे आणि बकासूर या मैदानात नक्कीच कमबॅक करेल. आणि बकासूरचा टॉपचा पैरा अजून काही फिक्स झालेला नाही मित्रांनो. बकासूर या मैदानामध्ये 2 किंवा 3 नंबरच्या नंदीसोबत आपल्याला पळताना दिसणार आहे, कारण मागच्या मुलाखतीमध्ये बकासूरचे मालक बोललेले आहे की बकासूर आता फक्त टॉपच्या म्हणजे घोटचा सर्जा आणि मथुरच्याच जोडीत पळताना दिसेल, त्यानंतर कोणत्याही टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार नाही. फक्त 2 नंबर आणि 3 नंबरच्या नंदींमध्ये बकासूर आपल्याला पळताना दिसेल. आणि याही मैदानात बकासूरचा टॉपचा पायरा म्हणजेच 2 आणि 3 नंबरचा पायरा अजून फिक्स झालेला नाही. तो जेव्हा फिक्स होईल मी तुम्हाला अपडेट देईल. आणि बकासूर या मैदानासाठी 100% पळताना आपल्याला दिसणार आहे. आणि त्या मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.